आज स्वाभिमानी समाज पार्टीने दोन उमेदवाराला पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रतापराव चिखलीकर व बाबुरावजी कदम कोहळीकर हे हिंगोली लोकसभेतून आहेत. या दोन व्यक्तीला पाठिंबा वैयक्तिक देण्याचं स्वाभिमानी समाजाने ठरवलंय. कारण का ठरवलं तर जे मराठा समाजासाठी आहे आम्ही त्यांच्यासाठी आहोत. स्वाभिमानी समाज मागच्या अनेक वर्षामध्ये अनेकदा आंदोलन करते, त्या आंदोलनामध्ये दोन्ही नेते सहभागी होतात. त्यामुळे या नेत्यांना निवडून आणण्यासाठी स्वाभिमानी समाजानं पण केलं आहे. या दोन्ही नेत्यांना आज आम्ही निवडून देणार आहोत 4 जूनला. 4 जूनच्या नंतर या दोन्ही नेत्यांनी मराठा समाजाचे प्रश्न सोडवावे. जर नाही सोडवले तर येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने गाठ मराठ्यांशी आहे आणि स्वाभिमानी समाजाशी आहे हे देखील त्यांनी विसरू नये. आज मराठी आम्ही त्यांना सहकार्य करतोय आणि त्यांनी आम्हाला सहकार्य नेहमी नेहमी करतायत. सहकार्यामध्ये अनेक लोकांना वाटतं पाकिट माधव देवसरकर माझं पाकिट घेत नाहीये, तर प्रतापराव चिखलीकर आणि बाबुरावजी कदम कोहळीकर हे मराठा आंदोलन प्रत्येकदा असतात. छत्रपती संभाजी महाराजांसोबत आम्ही जो आंदोलन करतो, मुकमोर्चे करतो, त्या आंदोलनामध्ये नांदेड असो, मुंबई असो किंवा दिल्ली असो, त्या ठिकाणी दोन्ही नेते आवर्जून उपस्थित असतात आणि आमच्या पोरांना मदत करण्याचं काम करत आहेत. त्यामुळे वैयक्तिक स्वाभिमानी समाजाचा या दोन्ही नेत्यांना पाठिंबा आहे आणि एकनाथराव शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी एकनाथराव शिंदे साहेबांना स्वाभिमानी समाजाचा हे खुलेआम पाठिंबा आहे.